मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे हिंदी विरोधातील मोर्चात एकत्र येतील. पाच जुलै रोजी हा मोर्चा निघणार आहे. या विषयाची माहिती खासदार संजय राऊत यांनी दिली आहे. दोन था ठाकरे जर एकत्र असल्याने अर्थातच राज्यात मोठ्या राजकीय घडामोडी घडणार, राज्यातील राजकारण पुन्हा एकदा कूस बदलणार असल्याचा दावा संजय राऊत त्याचबरोबर राजकीय पंडित यांनी मांडला आहे. त्याचंच राऊतांनी दोन्ही ठाकरे मनाने एकत्रच असल्याचा दावा त्यांनी केल्याने महाराष्ट्रातील राजकारण मोठी कूस बदलण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर संजय राऊत यांनी असं देखील म्हटलं आहे की दोन्ही भाऊ मनाने एकत्रच असल्याचा दावा त्यांनी केला आहे. हिंदीच्या नावाने तिसरी भाषा लादली जात आहे, हे ओझं मुलांना पेलवणार नाही, ही शिक्षण तज्ज्ञांचं मत आहे. अनेक राज्यातील तज्ज्ञांचं हे मत आहे. आमचा हिंदीला विरोध नाही, पण महाराष्ट्रातच हिंदी लादताय लादता येत नाही. गुजरातला यातून वे वगळलं जात आहे. मराठी भाषेसाठी, विकासासाठी, कामासाठी काम करणाऱ्या संस्थेंना यावर काम सुरू केलं आहे. या संस्थेंनी राज आणि उद्धव ठाकरे यांची भेट घेतली असेल तर सरकार म्हणतंय सादरीकरण देतंय, सरकार सादरीकरण देतंय, यावर स्पष्टपणे भूमिका सरकारने देखील मांडली पाहिजे, असं संजय राऊत यांनी माध्यमाशी बोलताना म्हटलं आहे. त्याचबरोबर हिंदी लादण्याच्या निर्णयामागे डोकं कुणाचं आहे असा अप्रत्यक्ष सवाल राज ठाकरे यांनी कडवटपणे भूमिका मांडली आहे. त्यांनी असा देखील सवाल सवाल केला आहे. काल कृती समितीचे दीपक पवार हे आहेत, ते मराठी भाषेचे तज्ज्ञ आहेत. त्यांनी काल उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. सात तारखेला या समितीने सर्व मराठी भाषिकांना आंदोलनासाठी हाक दिली. मोर्चात काढण्याचं त्यांची भूमिका होती. मराठीचं विषय असल्याने, मराठीवर लादणारे हिंदी सक्तीचा विषय असल्याने उद्धव ठाकरे यांनी कृती समितीच्या आंदोलनाला पाठिंबा दिला. आम्ही तुमच्यासोबत आहोत, आमच्या तुमच्या आंदोलनाला पाठिंबा आहे, आम्ही तुमच्या लढ्यात असू, असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे. हा विषय तिथे संपला नाही. मी तिथे उपस्थित होतो. त्याचवेळी राज ठाकरे यांच्याकडं सरकारचे काही लोक गेले, काही काही सादरीकरण करण्यासाठी. बहुधा ते सादरीकरण राज ठाकरेंना मान्य नसावं. आमची पी सी सुरू असतानाच राज ठाकरे यांनीही एका आंदोलनाची घोषणा केली, मोर्चाची घोषणा केली ती सहा तारखेला. त्यात त्यांची कल्पना आम्हाला नव्हती असं राऊत यांनी म्हटलं आहे. आमच्या बैठका झाल्यानंतर आम्ही बाहेर पडल्यानंतर मला राज ठाकरे यांचा फोन आला. त्यांची भूमिका अशी आहे, उद्धव ठाकरेंनी सात तारखेला आंदोलन करण्याचा ठरवलं होतं, तर मी सहा तारखेला याची घोषणा केली आहे. मराठी माणसासाठीचं जे दोन मोर्चे आहेत ते ते जर एकत्र निघाले तर चांगलं होईल आणि ते जर सेपरेट निघाले ते ते बरं दिसणार नाही, असं देखील राज ठाकरे यांनी म्हटलं आहे. एकत्र आंदोलन झालं तर त्यांचा अधिक प्रभाव प्रभाव जे मोर्चावर आणि मराठी भाषेवर पडल, असं देखील राज ठाकरे यांनी संजय राऊत यांना म्हटलं आहे. असं पूर्णपणे संवाद संजय राऊत यांनी माध्यमाशी बोलताना केला आहे. ठाकरेंशी या विषयावर चर्चा करतो, मी पुन्हा मातोश्रीवर गेलो, त्यांना राज ठाकरे यांची भूमिका सांगितली, अशी माहिती संजय राऊत यांनी माध्यमाशी बोलताना दिली आहे. किंवा पाच तारखेला एकत्र आंदोलन करावं असं उद्धव ठाकरे यांनी सांगितलं. यावर मी परत राज ठाकरे यांना फोन केला, त्यांच्याशी चर्चा केली, अशी माहिती राऊतांनी पत्रकार परिषद घेत दिली आहे. त्याचबरोबर पाच जुलै रोजी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र येतात का हे देखील बघणं गरजेचं आहे. कारण जे संजय राऊत आहे यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की मी मला राज ठाकरे यांचा फोन आला आणि दोन मोर्चे न काढता एकत्रित जर आपण एक मोर्चा काढला दोन्ही पक्ष मिळून तर चांगलं होईल. त्याचबरोबर राज ठाकरे यांनी आपली भूमिका देखील मांडली आहे. त्यांनी म्हटलं आहे पाच तारखेला जो मोर्चा होणार आहे त्या मोर्चामध्ये कुठल्याही पक्षाचा झेंडा नको, आपण फक्त मराठी माणसासाठी एकत्र येतोय, असं देखील राज ठाकरे यांनी म्हटलं आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची जर युती झाली तर महाराष्ट्रामध्ये नक्कीच राजकारणाचं वेगळं वातावरण दिसणार आहे. तर मित्र हो, तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर सर्वात आधी Houde Charcha चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.